जिथं बघू शकता. तर मग मित्रांनो, Meee Swapnil या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता रात्रीचे वाजलेत 12 आणि आता आपण चाललो थान्याचा राजाचं सराव बघायला की कसं काय करणार आहे. त्यांनी 1996मध्ये 7 थर लावलेले आणि आता 2010पासून ते 2025पर्यंत ते 8 थर लावले आणि सरावामध्ये त्यांनी 8 थर लावून उतरवले पण आहेत. तर आता आपण बघूया ह्याच्या पुढचं काय विषय काय नाही, तर डायरेक्ट तिथं भेटूया. तर मग आता आपण येऊन पोचलो आहे थान्याचा राजा, जिथं गोविंदा पथक ते सराव करतात. तिथं तुम्ही बघू शकता यांचा बॅनर आणि इथं आता ती पोरं सराव करतायत. खूप मेहनत घेतात पोरं. नवीन नवीन यंग जनरेशन आपली संस्कृती जी फॉलो करतायत, अशीच आपली संस्कृती फॉलो केली पाहिजे त्यांनी. तर मग आता थोड्या वेळातच थर लावायचे चालू करतील. तर मग आता थर लावायला सुरुवात केली, तुम्ही बघू शकता. पुरी मेहनत आहे भाई, पुरी मेहनत आहे, पुरी मेहनत आहे. तर मग आता 4 थर तर लागलेत, बघू आता पुढं काय विषय. थर हलतात म्हणून उतरवलेत परत थर, बघू शकताय बघा.
आता आपल्यासमोर परत थर रचा चालू झाले, तर तुम्हाला ते दाखवतो. तर मग आता परत थर रचायला चालू केलेत. मोरया.
आवाज बंद ठेवा, खालना आवाजामुळे प्रॉब्लेम येतो, लक्षात ठेव. अरे आवाज बंद करा रे. सर्व ट्रायंगल आला, बॉडी टाईट लावा एकदम. चल जाऊ दे फटाफट. जवळ रे, जवळ उभे राहा रे, जवळ राहा सर्व. आपण ते जवळ घे.
तर मग तुम्ही बघतो आता ट्रिपल एक्का मारणार आहे तो. हा बघा आला दुसरा एक्का बॅच की, त्याच्यावर ट्रॉपर. मग आता ट्रिपल एक्का उठलाय बॅच की. बघू शकता ते कडक असे थर लागलेत. तर मग हे असे 7 थर लावून झाले त्यांचे. ठाण्याचा राजा.
आवाज बंद ठेव, झाला बरोबर आहे काम. आवाज बंद कर, वरचा ट्रायंगल आता शांतता ठेवा एकदम, एकदम आवाज बंद.
बघा कसे पटापट पटापट चढतात आणि थर लावतायत. ह्याला बोलतात स्ट्रॅटेजी. आणि हे फक्त बळ याच सणांमध्ये येतं. बघा कसे पटापट पटापट चढतायत.
3, 4, 5, 6, 7, 8, 9,
हा 8चा पॅटर्न आहे. टॉपर आणि बॅचकी चढवला नाही आहे, बघू शकता.
15, 16, 17,
1, 2, 3, 4, 5, 6. हा 8चा पॅटर्न होता. तर आता थर उतरवत आहेत. काउंटिंग झाली 20पर्यंत, तुम्ही बघितलीच. तर मग आता थर उतरवत आहेत.
तर मग तुम्ही बघितलेच असाल आता थान्याचा राजा यांचा गोविंदाचा सराव आपला. तर आता त्यांनी स्टार्टिंगला पहिले 7 लावले ट्रिपल एक्केनी, आणि मग जेव्हा 8ची ट्राय होती तेव्हा त्यांनी फक्त 7 थर चढवले आणि वरचे 2 नाही चढवले बॅचके आणि टॉपर, कारण त्यांना जरा वाटत होतं की हलतात तर नाही का. पण तरी त्यांचा प्रवासाला खूप मी मानतो, कारण त्यांचं सर्वात जुनं मंडळ आहे, जुनं गोविंदा पथक आहे. आणि आता आम्ही चाललोय घरी, तुम्ही बघू शकता हायवेला आहे.
तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? छोटासा होता पण एकदम माहितीनुसार होता की सराव कसा होतो थान्याचा राजाचा वगैरे अँड ऑल. तर मग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, असेच व्हिडिओ येत राहतील सरावाचे वगैरे ठाण्यामधील. तर मग कमेंट करा की तुम्हाला नेक्स्ट कुठलं सराव पाहिजे, कुठल्या मंडळाचा. तुम्ही जो कराल तो होऊन जाईल, एवढा काही विषय नाही. तर मग चला भेटूया. लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, असेच ब्लॉग येत राहणार आहेत. तर मग चला.